अलंकार म्हणजे काय आणि अलंकाराचे काही प्रकार आपण अभ्यासणार आहोत. अलंकार म्हणजे भूषणे, दागिने. शरीर शोभा शोभायमान दिसण्यासाठी अंगावर दागिने घालतात. शरीराची शोभा दागिने अधिक खुलवतात. आपली भाषा सुंदर व्हावी म्हणून भाषेतही भूषणांचा, अलंकारांचा उपयोग कवी आणि लेखक करीत असतात. विशेषतः पद्यात अधिक अलंकार शोभून दिसतात. गद्यात सुद्धा अलंकारांनी सुंदर दिसते. मुख सुंदर दिसते किंवा मुख सुंदर आहे किंवा मुख जणू कमलच आहे असे म्हटले तर ते अधिक सुंदर दिसते. यालाच अलंकारिक भाषा असे म्हणतात. लेखक, कवी त्यांच्या लेखनामध्ये अलंकाराचा वापर करून लेखन अधिक प्रभावी आणि सुंदर बनवतात. अलंकारिक भाषण किंवा अलंकारिक लेखन सर्वांना आवडते. भाषेत असा चमत्कार दोन प्रकारे दोन प्रकारांनी आणता येतो. जसे बीजा हवी निगराणी हवी मायेची पाखर, लख प्रकाश निर्मळ त्यात कष्टाचा पाझर. या पद्यात चरणातील शब्दाच्या योजनेमुळे ते चरण वरचेवर गुणगुणावेसे वाटतात. यात नाद माधुरी असल्यामुळे ते गेय म्हणजे गाण्यास योग्य झाले आहे. ही सगळी किमया अलंकारामुळे साध्य होते. बीजा हवी निगराणी हवी मायेची पाखर, लख प्रकाश निर्मळ त्यात कष्टाचा पाझर. या दोन ओळीचा आपण जर विचार केला तर शब्द चमत्कृतीप्रमाणेच या चरणामध्ये अर्थ चमत्कृती सुद्धा आहे. बियातून अंकुर बाहेर येण्यासाठी काय हवे असते हे कवीने किती सुंदर शब्दात सांगितले आहे. दोन्ही चरणाच्या शेवटचे शब्द पाखर आणि पाझर या पंक्तीमध्ये नाद माधुर्य आणण्यासाठी कवीने योजले आहेत. या दोन शब्दामुळे ओळीमध्ये नाद माधुर्य साध्य झालेलं आहे. पद्यामध्ये शब्दाची किंवा अक्षराची पुनरावृत्ती असले की त्यामध्ये नाद माधुर्य येते. असा शब्द चमत्कृती पद्यात योजली योजना केली तर पद्यात शब्द अलंकार असतो. पद्यात अर्थाची चमत्कृती प्रामुख्याने आलेली असेल तर त्या पद्यात अर्थ अलंकार असतो. असे अलंकाराचे मुख्य दोन प्रकार पडतात, शब्द अलंकार आणि अर्थ अलंकार. शब्द अलंकाराचे प्रकार आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिले, अनुप्रास अलंकार, यमक अलंकार आणि श्लेष अलंकार. आपण हा व्हिडिओ पाहिला नसेल तर वर येणाऱ्या आय आकाराच्या लिंकवर क्लिक करून आपण तो व्हिडिओ पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये अर्थालंकार, यामध्ये उपमा अलंकार, उत्प्रेक्षा अलंकार, व्यतिरेक अलंकार, अतिशयोक्ती अलंकार, दृष्टांत अलंकार, स्वभावोक्ती अलंकार आणि विरोधाभास अलंकार असे एकूण सात अलंकार आणि त्या संबंधीची माहिती पाहणार आहोत. सर्वात अगोदर अर्थालंकार म्हणजे काय ते या ठिकाणी दिलेलं आहे. दोन सुंदर वस्तूमधील साम्य दर्शवून पद्यामध्ये अर्थचमत्कृती आणली जाते, तेथे अर्थ अलंकार होतो. बहुतेक अर्थालंकार अशा साम्यावर आधारित असतात. त्या चार गोष्टी महत्त्वाच्या असतात. पहिली गोष्ट येते उपमेय, दुसरी उपमान, तिसरी समान आणि चौथा साधर्म्य सूचक असे हे चार मुख्य घटक असतात. प्रथम आपण या चार घटकाविषयी माहिती घेऊया, त्यानंतर आपण अलंकाराचे प्रकार पाहूया. सर्वात अगोदर उपमेय. उपमेय कशाला म्हणतात?
ज्या गोष्टीचे वर्णन कवी करत असतो तिला अलंकारात उपमेय असे म्हणतात. मुख कमलासारखे सुंदर आहे या वाक्यामध्ये मुखाचे वर्णन कवी करत आहे म्हणून मुख हे उपमेय आहे. ज्या गोष्टीचे कवी वर्णन करत असतो त्याला अलंकारामध्ये उपमेय असं म्हटलं जातं. पुढचा घटक येतो उपमान. आता उपमान कशाला म्हणतात ते समजून घेऊया. उपमेयाचे साम्य ज्या दुसऱ्या गोष्टीशी कवी दाखवतात तिला उपमान असे म्हणतात. वरील वाक्यात मुखाचे साम्य कमलाशी दाखवलेले आहे म्हणून कमल हे तेथे उपमान आहे. तिसरी अलंकारातली तिसरी गोष्ट पाहणार आहोत, समान धर्म. उपमेय आणि उपमान यामधील साम्य दर्शविण्या दर्शवणाऱ्या गुणधर्माला साधर्म्य किंवा समान धर्म असे म्हणतात. वाक्यात उपमेय, मुख आणि उपमान कमळ यामध्ये साम्य दाखवणारा गुण सुंदरता हा आहे. चौथा घटक येतं साधर्म्य सूचक. उपमेय आणि उपमान यामधील साम्य दर्शवणाऱ्या शब्दाला साधर्म्य सूचक शब्द किंवा साम्य सूचक शब्द असे म्हणतात. वरील वाक्यात कमलासारखे मुख यातील सारखे हा साधर्म्य सूचक शब्द आहे. अशा पद्धतीने अलंकारातील हे चार महत्त्वाचे घटक पाहिले. आता पाहूया पहिला अलंकार उपमा अलंकार. आता उपमा अलंकार कशाला म्हणतात ते पाहूया. उपमेय हे उपमानासारखेच आहे असे जेथे वर्णन असते तेथे उपमा हा अलंकार असतो. उपमा अलंकारास सम, समान, सारखे, वाणी, जसे तसे, प्रमाण, सदृश, परी, तुल्य यासारखे एखाद्या साम्यता साधर्म्य सूचक शब्द असतो. या अलंकारात दोन भिन्न गोष्टी साम्य पाहिले जाते. एक वस्तू दुसऱ्या वस्तू सारखी आहे असे वर्णन असते. दोन वस्तूमधील साम्य चमत्कृतीपूर्ण रीतीने जेथे वर्णन केलेले असते तेथे उपमा हा अलंकार होत असतो. आता याचं उदाहरण पाहूया. सावळाचा रंग तुझा पावसाळी न भापरी, येथे सावळा रंग हे उपमेय आणि पावसाळी नभ हे उपमान आहे. दुसरा अलंकाराचा प्रकार आहे उत्प्रेक्षा अलंकार. उत्प्रेक्षा अलंकार केव्हा होतो? उपमेय हे उपमानच आहे असे जेथे वर्णन असते तेथे उत्प्रेक्षा हा अलंकार असतो. उत्प्रेक्षा अलंकारात जणू, जणू काही, जणू काय, की, गमे, वाटे, भासे, म्हणजे यापैकी एखाद्या साधर्म्य सूचक शब्द असतो. जर दिलेल्या उदाहरणामध्ये जणू काही, जणू काय, की, गमे, वाटे, भासे इत्यादी शब्द आले असतील तर उत्प्रेक्षा हा अलंकार होतो. उत्प्रेक्षा अलंकारासाठी जणू, गमे, वाटे, भासे, की असलाच एखादा शब्द वापरून दोन वस्तूमधील सारखेपणा दाखविण्याचा प्रयत्न असतो. आता पाहूया उत्प्रेक्षा अलंकाराचं उदाहरण. एक, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेमच जणू. दुसरं उदाहरण, सोने चांदी रत्ना मानकांचे दुकानच हे जणू. अत्रीच्या आश्रमी नेले मज वाटे, माहेरची वाटे खरे खुरे. अशी ही चार उत्प्रेक्षाची उदाहरणे आहेत. तिसरा अलंकार आहे व्यतिरेक अलंकार.
जेव्हा कोणत्याही काव्यात वा वाक्यात उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ दाखविले जाते तेव्हा व्यतिरेक हा अलंकार होतो. या प्रकारच्या अलंकारामध्ये उपमेय हे उपमानापेक्षा सरस असल्याचे वर्णन केलेले असते. उदाहरणार्थ, सावळा ग रामचंद्र रत्नमंजकी झोपतो, त्याला पाहून लाजून चंद्र आभाळी लोपतो. उदाहरण दोन, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. स्पष्टीकरण, प्रस्तुत उदाहरणात परमेश्वराचे नाव हे उपमेय गोडीच्या बाबतीत अमृत या उपमानापेक्षाही वरचढ आहे असं दाखवलेलं आहे, श्रेष्ठ आहे असे वर्णन केलेलं आहे. त्यामुळे इथे व्यतिरेक हा अलंकार झालेला आहे. तू माऊलीहून मयाळ, चंद्राहूनही शीतल, पाण्याहूनही पातळ, कल्लोळ प्रेमाचा हे एक त्याचं दुसरं उदाहरण आहे. अतिशयोक्ती अलंकार. अलंकारात प्रत्यक्षात असणारी कल्पना ही फारच फुगवून सांगितलेली असते तेव्हा अतिशयोक्ती अलंकार होतो. उपमा, उत्प्रेक्षा, रूपक, व्यतिरेक या अलंकारात अतिशयोक्ती असतेच, पण कोणतीही कल्पना आहे त्यापेक्षा फुगवून सांगताना त्यातील असंभाव्यता अधिक स्पष्ट करून सांगितलेली असते तेव्हा हा अलंकार होतो. कोणतीही कल्पना आहे त्यापेक्षा खूप फुगवून सांगताना त्यातील असंभाव्यता अधिक स्पष्ट करून सांगितलेली असते, त्यामुळे हा अलंकार होतो. ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. आता आपण उदाहरण पाहूया. दमडीचे तेल आणलं, सासूबाईचं नालं झालं, मामाजींची दाढी झाली, भाऊजींची शेंडी झाली, उरले तेल झाकून ठेवले, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत ओघळ गेला, त्यात उंट पोहून गेला. या उदाहरणामध्ये एका दमडीचं तेल आणि त्यापासून घडलेल्या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. वरील उदाहरणात एक क्षुल्लक गोष्ट मोठी करून सांगितलेली आहे. दमडीचं तेल आणि त्यामुळे घडलेल्या घटना फुगवून सांगितलेल्या आहेत, म्हणून या उदाहरणामध्ये अतिशयोक्ती हा अलंकार होतो. पाचवा अलंकार आहे दृष्टांत अलंकार. हा अलंकार केव्हा होतो? एखादा विषय पटवून सांगताना दाखला म्हणजे उदाहरण देणे, एखादे तत्व, एखादी गोष्ट किंवा कल्पना पटवून देण्यासाठी तसाच एखादा दाखला किंवा उदाहरण दिल्यास दृष्टांत हा अलंकार होत असतो. आपले एखादे तत्व, विचार, कल्पना समजून सांगण्यासाठी कवी उदाहरण किंवा दाखला देत असतो. असा दाखला दिलेला असेल तर त्यावेळी दृष्टांत हा अलंकार होत असतो. आपण उदाहरण पाहूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. उदाहरण पहा. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. या वरील उदाहरणामध्ये तुकाराम महाराज परमेश्वराकडे लहानपण मागतात. ते कशासाठी हे पटवून देताना मुंगी होऊन साखर मिळते, ऐश्वर्य संपन्न ऐरावत होऊन अंकुशाचा मार खावा लागतो अशी उदाहरणे देताना त्यांनी या गोष्टी लहानपण मागण्याचं त्यांचं कारण त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणून वरच्या उदाहरणामध्ये दृष्टांत हा अलंकार होतो. स्वभावोक्ती अलंकार. एखाद्या व्यक्तीचे, प्राण्याचे, वस्तूचे स्वाभाविक स्थितीचे, हालचालीचे यथार्थपण वैशिष्ट्यपूर्ण वर्णन केलेले असल्यास स्वभावोक्ती अलंकार होतो.
एखाद्या व्यक्तीचे, वस्तूचे, प्राण्याचे, त्याच्या स्वभाविक स्वाभाविक हालचालीचे यथार्थ वैशिष्ट्यपूर्ण वर्णन कवी आपल्या रचनेमध्ये करत असतो, त्यावेळेस स्वभावोक्ती अलंकार होतो. ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. आता उदाहरण पाहूया. मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक, चंचू तशीच उघडी पद लांबविले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाले. या ओळीमध्ये, या चार ओळीमध्ये एका पक्षाचं उदाहरण दिलेलं आहे, जो की मृत म्हणजे मेलेला आहे आणि तो मेल्यानंतर तो कसा पडलेला आहे त्याचं वर्णन या ओळीमध्ये दिलेलं आहे. मातीत त्याचे पंख पसरलेले आहेत, त्याचं उदर निष्कलंक झालेलं आहे, चोच उघडी आहे, पाय लांबविलेले आहेत आणि प्राण नसलेला देह तो जमिनीवरती पडलेला आहे आणि त्याचे सगळे श्रम म्हणजे कष्टही संपलेले आहेत, असं हे या ओळीमध्ये उदाहरण केलेलं आहे. दुसरं उदाहरण पाहूया. गणपतवाणी विडी पिताना चावयाचा नुसतीच काडी, म्हणायचा अन मनासीच की या जागेवर बांधीन माडी, मिचकावूनी मग उजवा डोळा आणि उडवूनी डावी भुवई, भिरकावूनी ती तशीच द्यायचा लकेर बेचव जैसा गवई. हे त्याचं दुसरं उदाहरण. या ठिकाणी गणपत वाणी याच्या स्वभावाचं वर्णन केलेलं आहे. वरच्या उदाहरणामध्ये एका पक्षाचं केलेलं आहे. अशा वेळेस स्वभावोक्ती अलंकार होत असतो. सातवा प्रकार आहे विरोधाभास. हा अलंकार केव्हा होतो? एखाद्या विधानाला वरवरचा विरोध दाखविला जातो पण तो वास्तविक विरोध नसतो, तेव्हा विरोधाभास अलंकार होत असतो. विरोधाभास म्हणजे विरोधाचा भास या अलंकारामध्ये असतो. जरी आंधळी मी तुला पाहते, सर्वच बोलू लागले की कोणी ऐकत नाही, मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे, अशी ही तीन उदाहरणं आहेत या उदाहरणामध्ये. म्हणून या वाक्यामध्ये विरोधाभास हा अलंकार होतो. अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपमा अलंकार, उत्प्रेक्षा अलंकार, व्यतिरेक अलंकार, अतिशयोक्ती अलंकार, दृष्टांत अलंकार, स्वभावोक्ती अलंकार आणि विरोधाभास अलंकार असे सात अलंकाराचे अर्थालंकाराचे प्रकार पाहिले. मित्रांनो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि या अगोदरचा व्हिडिओ आपण पाहिला नसेल तर आलेल्या लिंकवर क्लिक करून आपण या अगोदरचा अलंकाराचा व्हिडिओ पाहू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.